नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. वीस तारखेला अकोला जिल्ह्यात भन्ते ज्ञानज्योती आणि महाबो महाबोधी महाविहारासाठी जे मुख्य आंदोलन करत आहेत ते क्रांतिकारक भन्ते विनयाचार्य यांची अकोला जिल्ह्यात जाहीर सभा ठेवलेली आहे. हे सभा या प्रतिष्ठानमध्ये ठेवलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी याच ठिकाणी भन्ते ज्ञानज्योती आणि भन्ते विनयाचार्य यांची जाहीर सभा वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या नंतर या ठिकाणी सभा चालू होणार आहे. हे सभा महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे यासाठी हे पंचशील धम्मध्वज यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर येत आहे. अकोल्यात सुद्धा ज्ञानज्योती भंतेजी आणि भन्ते विनयाचार्य यांची जाहीर सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी या ठिकाणी ठेवलेली आहे. तरी सर्वांनी यात जास्तीत जास्त संख्येने सामील होऊन या धम्म कार्याला आणखी गतिमान करावे आणि महाबोधी महाविहार मुक्त करावे. या आंदोलनात सर्व उपासक उपासिकांनी सामील व्हा. पंचशीलाचा धम्मध्वज आणि पांढरी साडी घालून, पांढरे कपडे घालून या धम्मध्वज यात्रेत सहभाग व्हा हे आवाहन करतो. वीस तारखेला प्रतिष्ठानवर आपण कार्यक्रम आयोजित केला याची सर्वांनी नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय, जय अशोका.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.